आजाद करने की जिनमें थी खूब ललक, देश आजाद करने की जिनमें थी खूब ललक, उनका नाम है लोकमान्य बाल गंगाधर टिळक. उनका नाम है लोकमान्य बाल गंगाधर टिळक. याच्या याच्यानंतर मी सादर आमंत्रित करते ईश्वरी.
हवा वेगाने नव्हती तर हवेपेक्षा त्याचा वेग होता. हवा वेगाने नव्हती तर हवेपेक्षा त्याचा वेग होता. हा आपला अण्णा लाखात नाही तर जगात एक होता, जगात एक होता. नमस्कार, माझे नाव ईश्वरी अमर राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री. आज आणाभाऊ साठे यांची जयंती आणि लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी. आज हे दोन्ही माणसे इतके शूर होऊन गेले की आपल्याला, मला तर कधी कधी वाटतं की याविषयी जितकं काही माहिती आहे ती सर्व जाणून घ्यावी. पण पण असे वेगवेगळे थोर पुरुष होऊन गेले आहेत, आपल्याला त्यांच्याविषयी सुद्धा जाणावं लागतं. हे आज थोर पुरुषांची एकाची जयंती आणि एकाची पुण्यतिथी आहे, म्हणून मला फार आनंद होत आहे. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस तेवीस जुलैला झाला आणि आणाभाऊ साठे यांचा जन्म यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी झाला आणि लोकमान्य टिळक यांचा मृत्यू दिवस एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी झाला. म्हणजे ज्या दिवशी हा थोर माणूस मेला त्याच दिवशी दुसरा थोर माणूस जन्माला आला. ही फार आनंदाची गोष्ट आहे आणि आपल्याला सर्वां आपल्या सर्वांना यांचा वसा बाळगला पाहिजे, आपण यांचा वसा पुढे नेला पाहिजे. आणाभाऊ साठे यांची फकीरा ही कादंबरी गव्हर्नमेंटने याला सर्वोत्कृष्ट कादंबरी म्हणून पुरस्कार सुद्धा दिला. इतकी इतकी छान त्यांची कादंबरी होती आणि त्यांची कादंबरी छान होती तर ते माणूस किती मोठा असेल, किती महान पुरुष असेल हे आपल्याला जाणून घेतलं पाहिजे. आणि लोकमान्य टिळक हे म्हणतात की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. हा इतका हा वाक्य जर आपण वाचला तर आपल्यामध्ये इतकी प्रेरणा प्रेरणा मिळते की आपण कोणत्याही संकटाला लढा देऊ शकतो, कोणत्याही संकटाला लढा देऊ शकतो. जर त्यांचं वाक्य इतकं ताकदवान असेल तर ते किती ताकदवान असतील, त्यांचे विचार आचार काय असतील हे आपण जाणून घेतलं पाहिजे. हे लहानपणी असताना कसे जगले, कसे वागले, कसे झिजले आणि विशेष तर हे जास्त बोलत नव्हते. डॉ लोकमान्य टिळक यांनी गांधी बापूसह आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी लढा दिला. इंग्रजांनी त्यांनी लढा दिला म्हणून इंग्रजांनी त्यांना किती वेळा तरी किती वेळा तरी ठाण्यामध्ये टाकलं असेल, कैदेत ठेवलं असेल. त्यांनी त्या ठाण्यामध्ये कादंबरी लिहिली. ती कादंबरी सुद्धा फार तितकीच महान होती. हे थोर पुरुष आपल्या भारत भूमीमध्ये जन्माला आले म्हणून मला फार आनंद होत आहे आणि ही आपल्या सर्वांसाठी आनंदाची बाब आहे, अभिमानाची बाब आहे.
हे जसे मोठे होऊन गेले, यांची जशी आपण जयंती साजरी करतो तसं आपण पण काही मोठं काम केलं पाहिजे. तशीच आपली जयंती जयंती केली पाहिजे. वाढदिवस हा वेगळा आणि जयंती ही वेगळी. जयंती मेल्यानंतर साजरी करतात आणि वाढदिवस हा आपण जिवंत असतो तेव्हा साजरी करतात. आज कित्येक माणसं आपल्या भारतामध्ये होऊन गेले आहेत, पण त्यांची कोणीही जयंती करत नाही. पण जे महान पुरुष होऊन गेले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक, आणाभाऊ साठे, सावित्रीबाई फुले असे वेगवेगळे माणसं होऊन गेले, त्यांचीच जयंती का साजरी करतात हे आपण जाणून घेतलं पाहिजे आणि आपण ते आपण ते केलं पाहिजे. आज म्हणजे आपले हे आणाभाऊ साठे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरावर एक गीत गायले. तो गीत सर्वत्र पसरलेला आहे आणि तो गीत आज सर्वोत्कृष्ट म्हणून मानला जातो. आणि शेरोशायऱ्या तर यांच्या इतक्या छान आहेत की ऐकलं तर ऐकतच राहावं असं वाटतं. मी आज इथे थांबते आणि या दोन्ही थोर पुरुषांना कोटी कोटी प्रणाम करते. धन्यवाद.